चिंचोली येथील एका 25 वर्षीय तरुणाने एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेले होते. ही घटना दिनांक 26 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 वाजता घडली होती. त्यानंतर या प्रकरणी yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासात संबंधित 25 वर्षीय तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. तर त्याने 16 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याचे रविवार दिनांक 7 जुलै रोजी sakali 10 वाजता मेडिकल रिपोर्टवरून समोर आले आहे. तेव्हा या तरुणाला yawal पोलिसांनी अटक करीत भुसावळ येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या विशेष बाल न्यायालयासमोर हजर केले असता त्याला गुरुवार दिनांक 11 जुलैपर्यंतची police कोठडी सुनावण्यात आली आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. चिंचोली तालुका yawal येथील शुभम अरुण पाटील वय 25 वर्षे या तरुणाने दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेले होते. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर या 25 वर्षीय तरुणाविरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हा या गुन्ह्याचा तपास yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे, हवालदार उमेश महाजन, निलेश वाघ, एजाज अहमद यांनी केला व या तरुणाला शनिवार दिनांक 6 जुलै रोजी अटक करण्यात आली होती व त्याचे मेडिकल करण्यात आले होते. दरम्यान त्याचा मेडिकलचा रिपोर्ट रविवारी प्राप्त झाला असून त्याने या 16 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आले आहे. तेव्हा या तरुणाविरुद्ध बालकाचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा पोस्को अन्वये गुन्हा नोंदवून त्याला भुसावळ येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या विशेष बाल न्यायालयासमोर हजर केले व त्याला न्यायाधीश सूर यांनी दिनांक 11 जुलै गुरुवारपर्यंत police कोठडी सुनावली आहे. पुढील तपास yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे.
JT Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात.
सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.